जासई येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि लोकनेते दिबा पाटील ज्युनियर कॉलेज या विद्यालयाच्या इमारत बांधकामासाठी जेएनपीएच्या सीएसआर फंडातून 50 लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा व्यवस्थापन आणि विकास समितीचे अध्यक्ष आणि जेएनपीएचे कामगार नेते सुरेश पाटील यांनी हा निधी मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न केला. या मदतीबद्दल विद्यालयाच्या प्राचार्या के. जी. म्हात्रे, उपमुख्याध्यापक व्ही. के. कुटे आणि पर्यवेक्षिका के. एस. मुकादम यांनी सुरेश पाटील यांचे आभार मानले आहेत. दरम्यान, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी देखील या इमारत बांधकामासाठी 50 लाख रुपयांची मदत केली आहे. त्याबद्दल विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य तसेच कामगार नेते सुरेश पाटील यांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांचे आभार मानले आहेत. दरम्यान, यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि लोकनेते दिबा पाटील ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्यपदी के. जी. म्हात्रे आणि उपप्राचार्यपदी व्ही. के. कुटे यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले.